अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, जीवनात स्तुती करणाऱ्यापेक्षा चुका काढणाऱ्या लोकांना जास्त महत्त्व द्या. लोक सोन्याला घासून बघतात, चंदनाला उकळून ब लावतात. झीज ही खऱ्याचीच होत असते. खऱ्याला खरेपण आयुष्यभर सिद्ध हे करावेच लागते. ज्या ठिकाणी कधीच बसू नका ज्या ठिकाणी दुसऱ्याबद्दल वाईट बोललं जातं, कारण तुम्ही उठून गेल्यानंतर त्या ठिकाणी पुढची चर्चा तुमच्याबद्दल देखील होत असते. नाती गोती असायला पाहिजेत, पण नात्याला गोत्यात आणणारे एकही नातं नसावं. माऊली सांगतात, आकाशात उडायचेच असेल तर नुसते पंख असून चालत नाही, तर उडण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न केले पाहिजे. देव कधीच कोणाचे नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब लिहितात. आयुष्यात कोणतेही व्यक्तिमत्व यशस्वी होण्यामागे कोणतेही रहस्य वगैरे काही नसते. योग्य नियोजन, प्रचंड कष्ट, अपयशातून शिकण्याची वृत्ती यातूनच ते यशाचे शिखर गाठता येते. फक्त सहन करणाऱ्यालाच माहिती असतं घाव किती खोलवर आहे ते. कधीही आपल्या दुःखाचा आणि सुखाचा बाजार मांडू नका, कारण इथे प्रत्येकजण मतलबी झाले. अगरबत्ती देवासाठी हवी असते म्हणून विकत आणतात, पण सुगंध आपल्या आवडीचा पाहतात. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला संदेश आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. आयुष्यात मला भावलेले एक गुंज सांगते. उप उपजीविकेसाठी आवश्यक असणाऱ्या विषयांचं शिक्षण जरूर घ्या. पोटापाण्याचा उद्योग जिद्दीनं करा, पण एवढ्यावरच थांबू नका. साहित्य, चित्र, संगीत, नाट्य, शिल्प, खेळ ह्यातल्या एखादा तरी कलेशी मैत्री जमवा. पोटापाण्याचा उद्योग तुम्हाला जगवील, पण कलेशी जमलेली मैत्री तुम्ही का जगायचं ते सांगून जाईल. काट्यांनी भरलेल्या रस्त्याने चालताना मी तक्रार करत होते पायात चपला नसल्याची. समोरून पायच नसलेल्या माणसाला जाताना पाहून जाणीव झाली मी भाग्यवान असण्याची. परमेश्वराने जे जे दिले आहे त्यात समाधान माना, आयुष्य खूप सुंदर वाटेल. विश्वास आणि आशीर्वाद कधी दिसत नाहीत, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागते. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. स्वामी भक्तांनो, आयुष्यात हारल्यासारखं त्यावेळी वाटतं ज्यावेळी आपली आवडती व्यक्ती आपल्याला परकं करत असल्याची जाणीव करून देते. कोणाजवळही स्वतःचे दुःख बोलताना फार विचारपूर्वक बोला, कारण माणसं अशीही आहेत की जी रडून ऐकतात आणि जगाला हसून सांगतात. चांगले मन व चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकतात. जीवनात लोक जिवंत माणसाला खाली खेचण्यासाठी आणि मृत माणसाला उचलण्यासाठी कमालीची एकता दाखवतात. अनुभवामुळेच चांगले निर्णय घेता येतो. मात्र दुर्भाग्य हे आहे की अनुभवाचा जन्म नेहमी चुकीच्या निर्णयामुळेच होतो. लक्षात असू द्या, माणूस फक्त क्षणातच जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे, पण खरं तर तुझी फक्त वेळ आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुझे, नाहीतर सगळे जवळचे असून सुद्धा दूरचेच. जीवनामध्ये नेहमीच सल्ल्याची गरज असते असं नसते. कधी कधी धीर देणारा हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणाऱ्या हृदयाची गरज असते. चांगलं वागणं, प्रामाणिक राहणे, सत्याच्या मार्गाने चालणे हा जीवनाचा आरसा आहे. जितका आपण त्याचा वापर करतो तितकी आपली चमक वाढते. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळे जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणं आणि ज्यांना आपल्या उपस्थितीने त्रास होत असेल त्यांच्याकडे जाणे टाळणे यालाच सेल्फ रिस्पेक्ट असे म्हणतात. एक कडू सत्य ऐका, आयुष्यात एक वेळ सगळं काही पुन्हा मिळू शकतं, पण वेळेबरोबर हरवलेलं नातं आणि विश्वास पुन्हा मिळू शकत नाही. तुमची संपत्ती नाही तर तुमचा स्वभाव लोकांमध्ये विश्वास निर्माण करतो. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. माणसाने आपले कर्म चांगले ठेवावे. कोणी पाहत नाही असा अर्थ काढू नये. जेव्हा नियती त्याचा हिशोब करते तेव्हा तिथे कोणाचाही वशिला चालत नाही. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा कर्माचाच भाग आहे. प्रत्येकाला खोटं बोलणारी माणसं गोड वाटतात आणि खरं बोलणारी माणसं कडू वाटतात, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. गोड साखर रोग निर्माण करते आणि कडुलिंब औषधाचे काम करते. समजून घेणारं कोणीच नाही हे जेव्हा चांगलं जाणवतं तेव्हा आपण स्वतःच्या पायावर उभं राहण्याची तयारी ठेवा. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाहीत. कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. जीवन बदलण्यासाठी वेळ सगळ्यांनाच मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही, हे जरूर लक्षात असू द्या. आरसा आणि हृदय दोन्ही तसे नाजूक असतात. फरक एवढाच, आरशात सगळे दिसतात आणि हृदयात फक्त आपलेच दिसतात. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे फक्त मजा बघणार. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा.
सुंदर शरीर म्हणजे काही सुंदरपणा नव्हे. सुंदर असतं त्याचं मन, त्याचे कर्म, त्याचे विचार, त्याची वाणी, त्यांचा व्यवहार, त्यांचे संस्कार आणि त्याचं चारित्र्य. ज्यांच्या जीवनात हे सर्व आहे तो माणूस जगातील सर्वात सुंदर माणूस आहे. वेळेची पण एक वेगळीच खासियत आहे. हसणाऱ्याला कधी रडवेल आणि रडणाऱ्याला कधी हसवेल सांगता येत नाही. वय हा तुमच्या चेहऱ्यावर दिसणारा एक छोटासा भाग आहे, बाकीचे तुमचे विचार आहेत. कोणीही तुम्हाला पर्याय म्हणून निवडत असेल तर त्यातून वजा होऊन आपला स्वाभिमान दप जपत त्या नात्याला पूर्णविराम दिलेलाच चांगला. लक्षात असू द्या, रागात कधीच चुकीचे बोलू नका. मूड चांगला होतो पण बोललेले शब्द परत येत नाहीत. तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. तीन गोष्टी एकाच जागी उगवतात, एक फूल, दुसरे काटे आणि सुगंध. तीन गोष्टी प्रत्येक माणसाला मिळतात, आनंद, दुःख आणि मृत्यू. नातं कसं असावं? नातं सन्मान देणारं असावं, अपमानित करणारं नसावं. नातं प्रेरणा देणारं असावं, वेदना देणारं नसावं. नातं बळ देणारं असावं, घाव देणारं नसावं. नातं मदतीचा हात घेणारं असावं, पाय ओढणारं नसावं. नातं साथ देणारं असावं, विश्वासघात करणारं नसावं. नातं समज देणारं असावं, गैरसमज करून घेणारं नसावं. नातं कौतुकास्पद असावं, संशयास्पद नसू नये. नातं प्रेम जपणारं असावं, खंजीर खुपसणारं नसावं. नातं सुखवणारं असावं, मन दुखवणारं नसावं. नातं कुठलंही असो, पण ते नातं मात्र कायमस्वरूपी असावं, सोडून जाणारं नसावं. पावसाला माहिती नसतं मातीतून काय उगवणार, तरी तो मनसोक्त कोसळून जातो. आयुष्य असंच जगावं, काय भेटणार हे न पाहता मनसोक्त जगून परतावं. स्वामी भक्तांनो, देवाच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायचं, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटतं, तर ते देतो जे आपल्यासाठी चांगलंच असतं. माऊली म्हणतात, चांगला स्वभाव हा गणितातल्या शून्यासारखा असतो. ज्याच्यासोबत असतो त्याची किंमत नेहमीच जास्त असते. जंग जग जिंकण्याचे स्वप्न पाहण्यापेक्षा मन जिंकण्याचे प्रयत्न करा आणि आयुष्य सुंदर होईल, कदाचित जगही. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलल्या विरणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही. लक्षात ठेवा, जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टी लोक म्हणतात की तुला हे कधीच नाही जमणार. कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. जीवन चहा बनवण्यासारखे आहे. अहंकाराला उकळू द्या, चिंतांना वाफ होऊन उडून जाऊ द्या, दुःखांना विरघळून जाऊ द्या, चुकांना गळून घ्या आणि सुखाचा आनंद हसत हसत घ्या. चांगले मन व चांगला स्वभाव हे दोन्हीही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाते जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकतात. आयुष्य हे आहे एक सुंदर प्रवास, स्वप्नांचा मार्ग, प्रेरणाचा सुवास. संकट येतील, अडथळे पडतील, पण प्रयत्नांनीच यशाच्या दिशा उमटतील. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. शरीराने सुंदर असणारी व्यक्ती.
हे म त्यापेक्षा मनाने सुंदर असणारी व्यक्ती जास्त चांगली असते. जगातील सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत आणि आयुष्यातील सर्वात उत्तम साथीदार म्हणजे आपला आत्मविश्वास. पुस्तके आणि चांगली माणसं लगेच कळत नाहीत, त्यांना वाचावंच लागतं. जेव्हा सगळंच संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. असंख्य प्रमाणातील वेदना माणसांच्या संवेदना नष्ट करू शकतात. सोचण्याचे सोसण्याची सवय झाली की हसण्याचं आणि रडण्याचं प्रमाण आपोआपच कमी होत जातं. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमतं. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. चांगले दिवस मिळण्यासाठी तुम्हाला वाईट दिवसांमधूनही जगावेच लागते. तुमचा आजचा संघर्ष उद्याचे समर्थ निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला म्हणजे तुमचे आयुष्य बदलेल. प्रतिभा परमेश्वराकडून मिळते म्हणून परमेश्वरासमोर नतमस्तक राहा. प्रतिष्ठा सम समाजाकडून मिळत नस मिळते म्हणून समाजाचे आभारी राहा. परंतु मनोवृत्ती व अहंकार स्वतःकडून मिळते त्यापासून मात्र सावध राहा. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका. नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाटांचा शोध पण लागत नाही. जीवनात स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारतो त्याला कधीच पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. जगातील सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत. माऊली आपल्याला परत सांगतात, आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाहीत, कारण त्यांना पुन्हा भरण्याचे वरदान परमेश्वर परमेश्वराकडून लाभलेलंच असतं. स्वभाव आणि विचार चांगले ठेवा. डी पी आणि स्टेटस तर सगळेच ठेवतात. हरलात तरी चालेल, फक्त जिंकणारा स्वतःहून म्हटला पाहिजे, हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. खरा आनंद हा दुसऱ्यांना देण्यात असतो, घेण्यात किंवा मागण्यात नसतो. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा आपलाच आहे. जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असते. फोनवर बोलायला धन द्यावे लागते आणि देवाशी बोलायला मन द्यावे लागते. लक्षात ठेवा, स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरिबाचं काम होतं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. सुखापेक्षा दुःखामुळेच दोन हृदय अधिक जवळ येतात. म्हणूनच समदुःख हे समानंदापेक्षा अधिक बलशाली असते. वेळ बदलते, बदलू देत, सगळे जवळ येतील, फक्त चांगली वेळ येऊ दे. कितीही सुगंधी देणारी अगरबत्ती असो, ती संपल्यावर शेवटी निव्वळ राखच उरलेली असते. त्या राखेला पुन्हा कधीही सुगंध येत नाही. त्याचप्रमाणे मानव शरीरात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंतच मस्त जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे.
त्याला अधिक सुंदर बनवा. माझा स्वभाव असा आहे की मला स्वतःला कधीही त्रास झाला तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचं मन दुखलेलं मला सहन होत नाही. स्वामी भक्तांनो, लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचेच असते. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं आणि जाताना काही न्यायचं देखील नसतं. मन हे आयुष्य तरी कोणासाठी तरी जगायचं असतं. याच प्रश्नाने उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचंच असतं. स्वामी भक्तांनो, आयुष्यात नेहमी तुम्ही कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा. कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कोणाला पडतो तो ओळखा. बस फक्त व्यक्तीसाठीच जगायला शिका. खूप नशीब लागतं समजून घेणारी, काळजी करणारी, जीव लावणारी, वेळ देणारी आणि वेड्यासारखं प्रेम करणारी व्यक्ती भेटायला. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकेल तेव्हा माफी मागा आणि चुकलं तर माफ करा. तुम्हाला पडण्याची भीती असेल तर तुम्ही कधीही स्वतःच्या पायावर उभे राहू शकणार नाही. जीवन म्हणजे एक उघडं आकाश, जिथे विचारांची भरारी उंच आहे खास. सत्कर्मतेने चालतं तर आयुष्याचं प्रत्येक क्षण सुंदर आणि महान आहे. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसते. पुढची परीक्षा कोणती याची आपल्याला कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिकाच वेगळी असते. स्वतःच्या प्रेमात पडल्यावर वाईट दिवसांचा सुद्धा चांगला स्पर्श व्हायला लागतो. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त निमित्ता साफ असावी, परमेश्वर काट काटाही टोचू देणार नाही. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार सुरू करतील. जेवढी अन्न आणि पाण्याची गरज आहे तेवढंच जीवन जगताना स्पर्धक आणि विरोधक यांची देखील गरज आहे. स्पर्धक आपल्याला सतत गतिशील आणि क्रियाशील बनवितात. विरोधक कायम आपल्याला सतर्क आणि सावधान बनवितात आणि हे दोघेही मिळून आपल्या प्रगतीला कायम पोषक वातावरण तयार करतात. या दोघांना निर्माण करायला तुम्हाला कष्ट करावे लागत नाही. समाज फुकटात यांना तुम्हाला देऊन टाकतो. त्यांच्यावर चिडू नका, त्यांचे कायम स्वागत करा आणि त्यांच्याशिवाय तुमचे जगणे अधुरे आहे. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढाच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागते. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक एवढाच असतो, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. तपासून घ्या शब्दांना उच्चारण्याआधी, कारण कुठलाच खोडरबर जिभेवर चालत नाही.
जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत तुम्ही तो तोपर्यंत तुमच्या अंतःकरणात ही जिद्दही असलीच पाहिजे. भक्तांनो, समुद्रातील संपूर्ण पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, परंतु जर त्या जहाजाने ते पाणी आत येऊन दिले तर ते जहाज बुडल्याशिवाय राहत नाही. अगदी तसेच जगातील सर्व नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाहीत, जोपर्यंत तुम्ही त्यातला एकालाही तुमच्या मनात प्रवेश देत नाहीत. ज्या ठिकाणी आपले मान नाही त्या ठिकाणी कधीच जायचे नाही. ज्यांना खरे सांगितल्यावर राग येतो त्यांना कधीच मनधरणी करत बसायचे नाही. जे आपल्या नजरेतून उतरले त्यांच्या कधीच त्रास करून घ्यायचा नाही. नाते जग जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडामुळे नाही. उद्या कोणतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिला तर वर्तमानसोबत भविष्यही अवघड होऊन जाईल. आयुष्याची डायरी लिहिणारा तर देव देव असतो, पण वाचणारे आपण असतो. जीवनात खूप काही हब असते, पण पाहिजे ते भेटत नसतं. सर्व काही नशिबात असतं, पण आपलं नशीब घडवणं हे आपल्याच हातात असतं. समाजात विशिष्ट उंची गाठेपर्यंत जब्बर संघर्ष असतो, पण एकदा अपेक्षित उंचीवर पोहोचलात की आयुष्यातल्या अनेक समस्या ती उंचीच सोडवतात. प्रत्येक व्यक्ती आपल्या स्पष्टीकरणास पात्र नाही. कधी कधी गप्प बसणे आणि आपण चुकीचे आहोत असे त्यांना समजून देणे ठीक आहे. फक्त कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीविषयी चांगले किंवा वाईट मत बनवण्यापेक्षा जर का आपण स्वतः चार पावले बनून चाललो तर समोरासमोर त्या व्यक्तीसोबत संवाद साधून मगच खात्री करा. आपली माणसे सोबत असली तर वेळ कळतच नाही, परंतु वेळेच्या सोबतीला आपली माणसे नक्कीच कळतात. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जिंकण्याची सुरुवात कुठूनही आणि केव्हाही करता येते. भक्तांनो, जीवन जगताना पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. हरवलेल्या वस्तूही सापडू शकतात, पण एकच गोष्ट अशी आहे की जो एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायानं पुन्हा मिळू शकत नाही, आणि ती असते आपल्यावर जीवापाड प्रेम करणारी व्यक्ती. जीवनात अशी माणसं भेटावीत जी चालणाऱ्या पाडणारी नसावी, तर पडलेला उठवून चालायला लावणारी असावीत. रस्ता चुकणे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे मात्र चुकीचं असतं. विश्वास ठेवा, श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नाहीत. तेच लोक यशस्वी होतात ज्यांना ध्येय माहिती असते, आळशी नसतात, मेहनती असतात आणि सतत नवीन शिकण्यासाठी तयार असतात. जर एखाद्याला फसवण्यात तुम्ही यशस्वी झालात तर तो माणूस मूर्ख आहे असे समजू नका. त्या माणसाच्या विश्वासाला तुम्ही पात्र नव्हता असा त्याचा अर्थ आहे.
फांदीवर बसलेल्या पक्ष्याला फांदी तुटण्याची भीती नसते, कारण त्याला त्या फांदीवर विश्वास नसून आपल्या पंखावर विश्वास असतो.
वळून कोणी पाहिलं तर म्हणून माळावरच्या चाफ्याचं अडलं नाही. शेवटी पानांनाही साथ सोडली, पण पठ्ठ्यानं बहरणं कधी सोडलंच नाही. आयुष्यात इतकं पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखल, पण आयुष्यात इतकं पण कठोर होऊ नका की दुसऱ्यांना दुखल. जर तुम्हाला कोणी रिजेक्ट, अस्वीकार केलं तर निराश होऊ नका. सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू रिजेक्ट करतात, त्या स्वीकारण्याची त्यांची ऐपत आणि लायकी नसते. स्वामी भक्तांनो, कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलोच नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.